नागरिकांनो, आम्ही ब्लॉक नंबर पंधरा मध्ये आहे आणि सध्या महानगरपालिका निवडणुकीची धामधूम सुरू आहे, धूम सुरू आहे. आमच्या बरोबर आहे सर आपका नितीन झवेरी साहेब आहे, ते ब्लॉक नंबर पंधराचे वोटर आहे.
नितीन झवेरी.
तर आम्ही त्यांचे म्हणजे विचार त्यांना उनसे हम पूछेंगे की त्यांना नगरसेवक कसा पाहिजे.
नगरसेवक साधारणतः नगरसेवक जे असतो, आपण लोकल लेवलवरती बघतो की आपल्या घराच्या जवळचा व्यक्ती, त्याला आपण नेहमी आपल्या सगळ्या कामामध्ये राहणार. आणि साधारण एक नागरिक म्हणून काय अपेक्षा असते की ज्या भौतिक सुविधा आहेत, बेसिक बेसिक फॅसिलिटीज आपण ज्याला आपण म्हणतो, पाणी आहे, रस्ते, ह्या सगळ्या सुविधांसाठी लक्ष देणारा असला पाहिजे. आणि आपल्या ज्या वॉर्डमधल्या नागरिकांच्या समस्या असतील तर त्यांनी असं काहीतरी आपली हेल्पलाईन अशी बनवायला पाहिजे की इमिडिएटली आपण त्यांच्यापर्यंत कॉन्टॅक्ट होऊ शकेल आणि ते आपल्याला रिस्पॉन्स पुरं लगेच रिस्पॉन्स देण्यासाठी त्यांनी तत्पर राहायला पाहिजे की आपण ज्या आपल्या वॉर्डशी रिलेटेड ज्या समस्या आहेत त्या त्यांनी लवकर सॉल्व्ह करायला पाहिजे.
सर, आपल्या वॉर्डमध्ये मोठी समस्या कोणती आहे?
मोठी मला तर वाटतं पाण्याची आहे की पाणी कमी वेळ येतं आणि लोकांना त्या वेळेमध्ये आपलं ऍडजस्ट करावं लागतं.
नाही, आता ते नवीन वॉटर सप्लाय स्कीम सुरू आहे आणि
हां, चोवीस तास पाणी,
चोवीस तास पाणी येणार असा त्यांचा दावा आहे.
हां,
तर भगवान करे की ते खरं होईल.
ते खरं होईल.
<laughs>
चालेल.
जर आपला नगरसेवक आपण निवडून दिला आणि नंतर ते आपणास म्हणजे त्यांची काही आपणास त्यांची तक्रार असेल तर आपण त्यांची तक्रार कुठे करणार, कसे करणार? ते भेटत नाही, ते आपले काम होत नाही, असे प्रकारचे तक्रार आहे, ते आपण कसे सॉल्व्ह करणार?
सगळ्यात पहिल्यांदा ते त्यांना भेटूनच सांगणार की बाबा अशा अशा प्रकारच्या समस्या आहे, सॉल्व्ह नाही होत. पण नंतर आता पुढच्या लेवलवरती आपण कुठे करू शकतो त्या लेवलवरती आपण करू शकतो.
नाही, आता सध्या म्हणजे सोशल मीडियाचा हे आहे, पिरियड आहे.
मग हा सोशल मीडियामध्ये कशा प्रकारे म्हणजे एक जी लोकल बॉडी जी आहे आपली, जी महानगरपालिका वगैरे आहे, त्यांनी तशा प्रकारचे सुद्धा ऑनलाईनमध्ये आपली कंप्लेंट म्हणजे काय ते प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी काही काही ना काही करायला पाहिजे की कशा प्रकारे सॉल्व्ह करता येईल.
आपला फर्स्ट टाइम औरंगाबादमध्ये म्हणजे संभाजीनगरमध्ये आपला ब्लॉक वाईज प्रभाग सिस्टम सुरू केलेला आहे आणि आपणास चार नगरसेवक निवडून देण्यात द्यायला आहे. तर तुम्ही कसे चार ब्लॉकचे नगर नगरसेवक कसे आपणास?
सध्या म्हणजे मला त्याची जे वोट देण्याची सिस्टीम कशी आहे ते माहिती नाही आहे, पण माझ्या मते जसं की एकाच मतदान केंद्रावरती चार मशीन आहेत असं काही.
नाही नाही चार मशीन नाही, एकच मशीन आहे.
हां
आणि जे बॅलेट युनिट आपल्या बॅलेट युनिट आहे ना, बॅलेट पेपर जे असते असतात त्याच्यावर चारही भागाचे आपले आपले प्रभागामध्ये जे चार नगरसेवक आहे, चार वार्ड आहे, तर त्यांचे म्हणजे कोण कोण नगरसेवक आहे त्यांची लिस्ट राहणार आणि त्याच्यावर मधून आपणास एक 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 असे चार नगरसेवकाला आपणास मतदान करायचे आहे.
हां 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 योग्य वाटतं चार चार याच्यापैकी प्रत्येक याच्यामध्ये आपल्याला जो योग्य वाटतो त्यालाच आपण मतदान करणार, बरोबर आहे.
अच्छा, आपण म्हणजे पक्षाच्या नगरसेवकाला उमेदवाराला मत करणार का आपण मतदान करण्यासाठी त्याची म्हणजे पर्सनॅलिटी बघणार?
साहजिकच त्याची पर्सनॅलिटी बघणार आणि त्याचा संपर्क कसा आहे ते सगळं त्या सगळ्या गोष्टी बघूनच करणार. पक्षापेक्षा आपण मी तर म्हणतो की आपण ह्याला महत्त्व द्यायला पाहिजे की समोरचा व्यक्ती कसा आहे, कारण ह्या स्थानिक निवडणुकामध्ये आपण त्याच्याकडे जास्त लक्ष द्यायला पाहिजे.
Thank you. निवडणूक आलेली आहे महानगरपालिकेची.
जी जी दहा वर्षानंतर
आपला ब्लॉक नंबर पंधरा मध्ये अनेक उमेदवार आपल्याकडे येणार आहे, तर उमेदवार कसा पाहिजे?
पंधरा आहे. येणारच आहे. उमेदवार एक चांगल्या घराण्याचा, सुशिक्षित, शिकलेला आणि नेहमी जनतेसाठी अर्ध्या रात्री उभा राहणारा असा उमेदवार आम्हाला पाहिजे. एक पूर्वी आमचे लाडके नेते आहेत, आता सध्या नेते आहेत, आता ते सुद्धा उभे आहेत. त्यांची मुलगी ज्या वेळेला निवडून आली होती त्यावेळेस त्यांनी असं काय आमच्या वार्डासाठी केलेलं आहे ह्या भागात की बारा बारा दहा दहा दिवस आम्हाला पाणी येत नव्हतं, तर त्यांनी चोवीस घंट्याचं पा पाईपलाईन आम्हाला दिली. चोवीस घंटे आमच्या गल्लीत पाणी असतं. असल्या प्रकारचा काम करणारा आणि जास्तीत जास्त करून आम्हाला असं एक सांगेल की की नवीन जे लोक आहेत, उदाहरणार्थ हा नवीन असेल, राजकारणात असेल, नवीन लोकांना सुद्धा तुम्ही तिकीटं द्या. फक्त आमदार कुठलं, खासदार कुठलं यांना तिकीटं वाटायचे, बाकीच्या कार्यकर्त्यांनी का त्यांच्या स्वतःच्या सांभाळायच्या का झाडू मारायचे त्यांच्या कार्यालयात?
नवीन पिढीला तुम्ही म्हणजे चान्स द्यायला पाहिजे.
काय
अच्छा, आता आपण सांगितले की त्यांनी आपल्याकडे पाण्याची सोय अशी केलेली आहे की चोवीस तास आपणास पाणी उपलब्ध आहे.
आहे
इतर शहरामध्ये म्हणजे दहा दहा दिवस, पंधरा पंधरा दिवस आताही तुमच्याकडे पाणीचा कोणताही प्रॉब्लेम नाही.
मला आहे आमच्या प्रभागात. आणि त्याच्यात जास्त एक सांगतो की हिंदू वस्ती सोडून मुस्लिम वस्तीत सुद्धा त्या माणसानं पाणी पाजवलेलं आहे आणि मस्जिदीला सुद्धा चोवीस तास पाणी आहे.
तर आपणास नगरसेवक असाच पाहिजे जो सगळ्यांना सोबत घेऊन चाललेला चालला पाहिजे, कोणताही जात धर्म करायला नको.
हा चालला प्रत्येक समाजाला काय राहत नाही.
बरोबर. आता आपल्या पाणी समस्या तर नाही सुटलेली आहे, तर मोठी समस्या दुसरी कोणती आहे आपल्या वार्डात?
मोठी समस्या कचऱ्याची विल्हेवाट. कचऱ्याची विल्हेवाट आल्यानंतर अजून एक समस्या आहे. इथं आमचे कमिशनर आहेत महापालिकेचे, त्यांनी आता व्यापारी वर्ग इथं हा परेशान आहे सध्या, व्यापार चालू आहे त्यांचा. हा नुसते मार्क मार्किंग करून चालले, मार्किंग करून गेले, मार्किंग टाकली. आता व्यापार सुद्धा आहे, तर त्यांना सुद्धा हे सांगायचं की आता आचारसंहिता लागली, काहीतरी ह्याची विल्हेवाट करा, रस्त्या रस्ता कमी पडतोय, हा मोकळा करा.
मोकळं.
एवढी इथं ट्रॅफिकची दाटी होती त्याची हद्द नाही की दोन दोन तास हा ट्रॅफिक अडकलाय. तर असा निष्पक्ष नगरसेवक पाहिजे, शिकलेला, चांगला तळातला चांगला एक नगरसेवक आला, आम्ही त्याच्यासाठी जरूर विचार करू.
आता म्हणजे वेगवेगळे पक्ष आहेत, बीजेपी आहे, शिवसेना शिंदे गट आहे, शिवसेना उद्धव ठाकरे एम I am आहे, काँग्रेस आहे.
पुष्कळ पक्ष आहेत, सगळे आहेत, आहे सगळे गट आहेत, सगळे आहेत.
तर आपणास म्हणजे जे नगरसेवक आहे ते पक्षाचा पाहिजे, तुम्ही पक्ष बघणार तर त्याची पर्सनॅलिटी बघणार, त्याचे म्हणजे
पर्सनॅलिटी बघूनही पक्ष सुद्धा पाहणार आहे. जो पक्ष आहे सत्तेत असेल किंवा बाहेर असेल, जसं की आता चंद्रपूरला सुपडा साफ झाला, तुमची एक माजी खासदार दानवे त्यांचा भोकरदनला सुपडा साफ झाला, असं होऊ नये. चांगल्या लोकांनी उभं राहावं, गोरगरिबाच्या लोकांना
म्हणजे पक्षांनी चांगल्या उमेदवारांना तिकीट द्यावा.
तिकीट द्यावं, सुशिक्षित तिकीटला आणि कार्यकर्त्यांना द्या.
हा,
बस झालं आपल्या घरी,
घराणेशाही बंद करायची.
बस.
तर पक्षांनी
अजून एक सांगतो एक सांगतो तुम्हाला की मोदी साहेबांनी एक सांगितलंय, घराणीशाही संपवा.
हम्म
महाराष्ट्रात तर सगळे घराणीशाही चालू आहे. बघून घ्या, ठाण्याला बघा, कल्याणला बघा, मुंबईला बघा, पुण्याला बघा, बारामतीला बघा, सगळी घराणीशाही चालू आहे.
आता जर नागरिकांच्या आणि मतदारांच्या मतदारांच्या असं अशी मागणी आहे की बाबा कार्यकर्त्यांना द्या, चांगले कार्यकर्त्याला तुम्ही उमेदवारी द्या.
हा
यानंतरही पक्षांनी चांगल्या कार्यकर्त्यांना उमेदवारी दिली नाही, घराणेशाही केली, तर तुम्ही काय करणार?
हा बघू आता मतदानाच्या दिवशी आम्ही ठरवू काय करायचं तर. कारण काय आहे, या औरंगाबाद महापालिकेला आणि पर्टिक्युलर आमच्या वा वार्डात या प्रभाग आता तो पन्नास झाला, पूर्वी गुलमंडी वार्ड होता, फक्त पैशाच्या जोरावर निवडून येतात.
मीही उभा होतो दहा वर्षापूर्वी अपक्ष म्हणून, मी उभा होतो अपक्ष म्हणून, म्हणजे कोणाच्या दारी गेलो नाही, कोणाचे पाय पडले
मग कामावर, विकासावर तुमचा भर होता.
नाही. विकास, शहराचा विकास भाऊ किती रखडलेला आहे औरंगाबाद. आता तुम्ही छत्रपती संभाजीनगर म्हणता, नामांतर झालं असेल, काही झालं असेल, हा काय ह्या शहराचा विकास बकास झालाय, हा शहर बकास झालेला आहे. आता उशी उशी खाली तुमचं एवढं मोठं डॅम आहे धरण पैठणचा जायकवाडी, हा त्यावेळेस आम्ही इंदिरा गांधीने ज्यावेळेस तो डॅम सुपूत केला देशाला, त्यावेळेस स्वर्गीय बाबासाहेब देवकर आणि आम्ही तिथं उपस्थित होतो.
एका काळी आमच्या शहराचं नाव आणि पाणी
शंकरराव चव्हाणाच्या, डॉक्टर रफिक झकेरियाच्या अथक प्रयत्नानं हे डॅम आला आणि म्हणून हे औद्योगिक वसाहत एवढी झाली आणि हा औरंगाबाद एवढा मोठा झाला शहर. तर अशी काही आमदार पाहिजे, अशी काही खासदार पाहिजे, अशी काही नगरसेवक पाहिजे की हा शहराचा विकास झाला पाहिजे. कमीत कमी बारा दिवस, एक दिवस आड का आणि आम्हाला दोन दिवस आड का पाणी देते, पण द्या, रेग्युलर द्या, सगळे टॅक्स भरतात.
रेग्युलर. अच्छा, युवकांची काय समस्या आहे आपल्या वार्डामध्ये?
युवकांचं कसं आहे, आता युवक वर्ग असेल, कोणी कोणी शिक्षित असेल, कोणी अशिक्षित आहे, आणि फारशी अशी युवक आहे की फार फार मोठे. आता माझ्या गल्लीत एक मुलगा आहे, तो एन I झालेला आहे, त्याला आठ गोल्डन गोल्ड मेडल मिळाले, पण बेकार आहे, दहा हजार रुपयाची नोकरी नोकरी करतो खुलताबादच्या कॉलेज. अशा लोकांना तुम्ही जागा उपलब्ध करून द्या. कॉर्पोरेशनला कोर्ट कोर्टच्या पुष्कळ जागा आहे, त्या पोराला घ्या. आठ गोल्ड मेडल घेतले, तो चायनाला सुद्धा खेळून राहणार,
जे नगरसेवक निवडून येणार तुमची त्यांच्याकडे ही पण मागणी राहणार.
बिलकुल राहणार सुशिक्षित. आता हा हा बघा, हा मुलगा जो आहे माझाच आहे, अकरावी पास आहे, अपंग आहे, परंतु अपंगाला तर पहिलं प्राधान्य आहे सर्व्हिसला, नोकरीला, त्याला द्या ना.
बरोबर.
मला नाही दिलं तरी चालेल, काही होतो मला.
अच्छा, आपल्याकडे म्हणजे आरोग्याची काय समस्या वगैरे आहे?
आरोग्याची तर समस्या आहे आहे आमच्याकडं.
आरोग्य आरोग्य केंद्र आहे का आपल्याजवळ?
मग गांधीनगरला आरोग्य केंद्र आहे, समस्या काही नाही, उघडं असतं. तर त्याबद्दल तर मी निस्वार्थपणे सांगेल की उघडं
अच्छा, महानगरपालिकेची शाळे वगैरे शिक्षणाची काही व्यवस्था आहे?
आहे आहे महापालिकेची शाळा सुद्धा आहे, चांगली शाळा आहे पैठणी गेट. आणि परत ते इथं एक फार मोठी इमारत आहे रविवारच्या बाजाराला, तिथं एक हनुमान मंदिर आहे, ती फार मोठी महापालिकेची शाळा होती, तिथं तिथं पुनर्विकास करून परत ती शाळा जशी तशी करा.
म्हणजे शाळेची आवश्यकता आहे आणि ते सुरू करायला पाहिजे.
आहे पाहिजे.
बंद बंद झालेली शाळा सुरू करायची.
हा, पूर्ण पैसा, फार पैसा लागलेला आहे महापालिकेला. फार सुंदर शाळा होती ती, आता बंद झालेली आहे.
त्याच्या ड्रेनेज वगैरेची काय व्यवस्था आहे? साफसफाई
ड्रेनेज ड्रेनेजचं तर साफसफाईचं तर ड्रेनेजचं तर फार सगळीकडं माझ्या वाड्यात तसं नाही, पण पूर्ण शहरात ड्रेनेजची व्यवस्था कोलमलेली आहे. ती बघा, कारण ड्रेनेजचं पाणी तुंबलं, आजारपणा, मच्छर, दुर्गंधी ही बाहेर येते. तर आपल्याकडला हेच बोलणं आहे आम्हाला, बाकी काही नाही. चांगला स्वच्छ द्या. हे स्वच्छ पैशासाठी कोणी खचून उभा राहतो आणि गोंधळ घालणारा नको. तिथं महापालिकेत गेले सभेत गोंधळ, ह्याला मार, टेबल फेक, हे फेक, हे नको.
काम पाहिजे.
काम पाहिजे,
अच्छा, बोलणारा नगरसेवक पाहिजे की काम करणारा पाहिजे?
काम करणारा पाहिजे, बोलणारे नको आम्हाला, काम करणारे.
काम करणारा पाहिजे.
मी डॉक्टर झकिऱ्यापासून ते आजपर्यंत बघितलेले आहे. पहिल्या इथल्या खासदार एक लेडी होता, तिथून मी पाहिलेलं आहे राजकारण. माझं वय आता एकाहत्तर वर्ष झालेले आहे. आता चौदा एप्रिलला मी बहात्तरला आहे ना. तर
अच्छा, आपल्या औरंगाबाद ती म्हणजे गंगा जमनी तहजीब होती. हे गंगा जमनी तहजीबने ओळखला जाणारा शहर आहे, एक ऐतिहासिक शहर आहे.
हा हा आणि ऐतिहासिक आहे,
तर ह्याचे ऐतिहासिक वस्तूंच्या म्हणजे जपन करायला पाहिजे, जतन करायला पाहिजे का नाही?
जतन पाहिजे. दौलताबाद झाला, वेरूळ झाला, घृष्णेश्वर झाला, त्याच्यानंतर अजिंठा आहे, त्याची जपवणूक झाली पाहिजे. त्या आमदारांनी, खासदारांनी तिथं जी आता नगरसेवक, महापौर निवडून आले
नाही, शहरामध्ये सुद्धा काही ऐतिहासिक इमारती आहेत, तर त्याचं काय?
आहे, त्या इमारतीला दुरुस्ती करून त्याला एक ऐतिहासिक इमारत म्हणून एक ठेवा म्हणून ठेवा, असं आमचं बोलणं आहे. हा, जर विकासा विकासाच्या आड आड असतील त्या इमारती, मग त्याचा पुनर्वसन करा आणि काढून टाका.
निष्कासित. तर आपलं नाव,
देवांना हुसेन्ना कर्नल,
कोणता प्रभाग?
हा प्रभाग क्रमांक पंधरा.